एकता फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आयोजित एकता महाराष्ट्र वक्ता या स्पर्धेतील मी स्पर्धक स्वराज बाळासाहेब तळेकर, वसुंधरा प्राथमिक विद्यालय आष्टी, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील इयत्ता पहिलीचा विद्यार्थी. शिवरायांचे बालपण या विषयावर आपल्यासमोर बोलत आहे. ज्यांच्या नावाच्या उच्चारणाने चैतन्य प्रकट होते, अभिमान जागृत होतो, आपण आन आदराने नतमस्तक होतो. स्वतःच्या अलौकिक कर्तृत्वाने विश्वाच्या नभांगणावर आपल्या तेजाने तळपणारा तारा म्हणजे राजा शिवछत्रपती. छत्रपती शिवरायांना सर्वप्रथम मानाचा मुजरा करतो. शिवनेरी हा पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळील किल्ला. त्याच्या चारही बाजूंना उंच कडे, भक्कम तटबंदी आणि बळकट दरवाजे होते. शहाजीराजेंनी जिजाऊसाहेबांना तिथे ठेवले होते आणि तो सुवर्ण दिन उजाडला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले आणि एक गर्जना सह्याद्रीच्या कडे कपाऱ्यातून घुमली. दीन दलितांचा, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा कैवारी जन्मला. पुत्र कोणाला झाला? पुत्र शहाजीराजांना झाला, पुत्र जिजाऊ साहेबांना झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत पुत्र भारतवर्षाला झाला. माझा शिवबा जन्मला, माझा राजा जन्मला. आज उगवला सूर्य नभी, नव्या नवलाईचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. दश दिशातून घुमतो आ एकच जय जयकार, शहा जिजाऊ पोटी शिवाने घेतला से अवतार. दुर्गपती गज अश्वपती भूपती प्रजापती, सुवर्ण रत्न शीर्ष शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, हा प्रसंग आहे बाळशिवबा नऊ वर्षाच्या असतानाचा. पुणे जहागिरीचा कारभार हाती घेण्यापूर्वी मुरार जगदेव या आदिलशाही सरदाराने पुणे पूर्णपणे लुटले होते, उद्ध्वस्त करून टाकले होते. पण त्याचवेळी अन्याय, अत्याचार व गुलामगिरीविरुद्ध बंड पुकारण्याचं, त्याचा समूळ नायनाट करण्याचं बाळकडू राजमाता जिजाऊसाहेब बाळ शिवबाला देत होता. जिजाऊंनी शिवबाच्या हाती सोन्याचा नांगर दिला. शिवबाने सोन्याचं नांगर घेऊन ही जमीन नांगरली. भेदरलेला, घाबरलेला, भटकलेला मनांना एका जागी आणण्यास आणि जमीन पिकवण्यास उद्युक्त केले. देवळावळात नंदादीप तेवू लागला. ससालात लेकीसुना, गोट्यात गाई गाई गुरे, शेतात पिके निर्धास्त नांदू लागली. आणि अमुच्या नखांत आहे सामर्थ्य नांगराचे, या नांगरात आहे मांगल्य सोनियाचे. हा विश्वास शिवरायांनी रयतेला दिला. मित्र हो, हा प्रसंग आहे सोळाशे पंचेचाळीस सालचा. बा शिवबा तेव्हा पंधरा वर्षाचे होते. रायेश्वराच्या देवालयाबाहेर शिवबा आपल्या गड्यांना सांगत होते, गड्यांनो, आपला मार्ग ठरला. आपल्या ध्येयासाठी आपण सर्वांनी झटायचे, सर्वांनी खपायचे, प्राण अर्पण करायलाही तयार व्हायचे. आपले हे ध्येय म्हणजे हिंदवी स्वराज्य. उठा, या रायेश्वराच्या रायेश्वराला साक्ष ठेवून आपण प्रतिज्ञा करू, स्वराज्य स्थापनेसाठी आम्ही आमचे सर्वोच्च सर्वस्व वाहणार. आणि याच निश्चयाने तानाजी, बाजी, यशाजी, जिवाजी, बहिर्जी, रावजी अशा असंख्य जिगरबाज मावळ्यांना सोबत घेऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. आणि पत्री प्रचंड लेखे व वर्धिष्णु विश्वमंडिता शहाशुन शिवशस्या मुद्रा भद्राय राजते ही लोककल्याणकारी राज्याची राजमुद्रा तयार झाली. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.